विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्नमध्ये एक भाषण केलं होतं आणि तेही त्यांचे कार्यकर्ते कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्यकर्ते होते आणि प्रमुख कार्यकर्त्या कर्त्यांच्या बैठकीमध्ये एक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या नावाचा जय जयकार करू नका, माझ्या नावाचा जय जयकार करण्याची काही आवश्यकता नाही, तर मी जे काही सांगितलेला मार्ग आहे तो जर तुम्ही स्वीकारला किंवा त्या मार्गावर जर तुम्ही चालले किंवा जो मी संदेश दिलेला आहे ते जर व्यवस्थित तुम्ही आत्मसात केला तर माझ्या नावाचा जय जयकार करण्याची काही आवश्यकता नाही. पुढे या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणता आंबेडकर म्हणतात, अस्पृश्यांच्या उद्धारासाठी एका माणसाला एका युगात जे काही करता येतं ते मी केलं आहे. बाबासाहेब म्हणतात एका युगामध्ये मला जे काही करता येतं किंवा एखाद्या व्यक्तीला, कोणत्याही एखाद्या व्यक्तीला जे काही त्याच्या एका युगामध्ये करता येतं ते संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी केलेलं आहे. मार्ग यशस्वी झाले, काही झालेले नसतील, पण माझे कार्य मी ध्येयाने चालूच ठेवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, पंधरा वर्षात मी तुमच्यासाठी जे काही केलं ते एवढ्या अवधीत एका व्यक्तीनं कुठेही केलेलं नाही. आणि जगाच्या पाठीवर जर आपण इतिहास चाळला तर आपल्याला समजेल की जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी केलेलं आहे ते कधी तेवढं कोणीही केलं नाही, कोणत्याही व्यक्तीनं केलेलं नाही, तेवढं जे काही डेडिकेशन ज्याला म्हणतो तेवढं यांनी कोणीही केलेलं नाही. तर याच्यामध्ये म्हणतात की असा कोणीही व्यक्ती तुम्हाला सापडणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. ही माझ्या कार्याची दिशा तीन पद्धती होती. त्याच्यामध्ये कोणती कोणती म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? नंबर एक, अस्पृश्य समाजात प्रथम स्वाभिमान निर्माण करणे हे कार्य पृथ्वी मोलाचे मला वाटते. मी राजकारणात पडण्यापूर्वी अस्पृश्य समाज कोणत्या पातळीवर होता, कसा माणुसकीहीन बनला होता याचे मी एक उदाहरण देतो. वीस पंचवीस वर्षापूर्वी जळगाव येथे दरवर्षी ब्राह्मण भोजन घालण्याची प्रथा होती. कदाचित हा प्रसंग तुम्ही ऐकला असेल किंवा ऐकला नसेल तर आपल्या प्रज्ञाप्रवाह यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये पहा, हा प्रसंग त्या ठिकाणी सांगितलेला आहे. जळगावला असंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक सभा होती आणि त्या सभेला म्हणजे जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्या ज्या गावी सभा असायची त्या त्या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका दिवसाआधी जाऊन व्हिजिट करायचे आणि तिथून पाहणी करायची. आहेत जळगावमधील त्या गावकऱ्यांनी भोजनांचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये आसपासच्या गावामधील सर्व ब्राह्मण भटजींना जेवणासाठी आमंत्रित केलं होतं. तर हे आमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी पोलिसांचाही खूप तगडा बंदोबस्त होता. आता हा बंदोबस्त होता, परंतु जेव्हा ज्या ठिकाणी पाचशे जे काही ब्राह्मण होते ते सर्वजण ज्या ठिकाणी भोजन करत होते, अन्नप्राशन करत होते, त्या ठिकाणी पोलीस मात्र बोटावर मोजण्या इतके त्या ठिकाणी होते आणि जो उकिरडा होता त्या उकिरड्यावर मात्र भरपूर पोलिसांचा बंदोबस्त होता. तर हे दृश्य जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेसमोर आलं तेव्हा त्यांनी एका ब्रिटिश पोलिसाला विचारलं की हे असं का की ज्या ठिकाणी जवळपास चारशे पाचशे माणसं एकत्रित जेवण करत आहेत, भोजन करत आहेत, त्या ठिकाणी मोजकेच पोलीस आहेत आणि ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काही नाही, ज्या ठिकाणी उकिरडा आहे, जे उष्ट अन्न असतं ते उष्ट अन्न त्या ठिकाणी फेकलं जातं, त्या ठिकाणी मात्र तुम्ही एवढे सारे बंदोबस्त ठेवलेला आहे. यावर तो जो काही पोलीस आहे ते उद्देशून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो की साहेब, दरवर्षी या उकिरड्यावर कमीत कमी एक ते दोन मर्डर होतात, खून होतात आणि कारण काय तर ते उष्ट अन्न खाण्यासाठी. मित्रांनो, यावरून आपण कल्पना करू शकतो की आपली किती दयनीय अवस्था होती. म्हणजे आपल्याला उष्ट अन्नसुद्धा भेटत नव्हतं आणि ते खाण्यासाठी सुद्धा एकमेकांना मारत होतो. म्हणजे जे पाचशे ब्राह्मण होते ज्या ठिकाणी भोजन ग्रहण करत होते ते भोजन झाल्याच्या नंतर ज्या पत्रावळ्या आहेत त्या पत्रावळ्या उकिरड्यावर फेकल्या जातात. त्या पत्रावळ्यामध्ये जे काही वाचलेलं, जे काही उरलेलं अन्न आहे ते खाण्यासाठी महार समाजातील सर्व लोक त्या ठिकाणी जात होते आणि अशी पडायची एकमेकावर की त्या ठिकाणी एक दोन म्हणजे मारलेलं सुद्धा कळायचं नाही. यावरून कल्पना करू शकतो की आपली अवस्था ही किती दयनीय अवस्था होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात उष्ट्या पत्रावळ्याबद्दल मोठे तंटे माजत असत, म्हणजे या ठिकाणी मर्डरसुद्धा होत असत. या अवस्थेत अस्पृश्य समाज होता, केवळ तो माणुसकीहीन होत बनला होता असे नव्हे तर तो मान्य तो धन्यता मानत होता. म्हणजे माणुसकीहीन तर नव्हतीच, आपल्याला गुलाम म्हणजे जाणीव तर नव्हतीच नव्हती, परंतु आपल्याला वाटत होतं की नाही आता हेच आपलं आयुष्य आहे, हेच आपलं भविष्य आहे, हेच आपलं वर्तमान आहे. म्हणजे आपल्याला माहिती नव्हतं की याच्या पलीकडे आहे किंवा बदल होऊ शकतो, परिवर्तन होऊ शकतो. कारण जी काही गुलामी आहे, जी काही अस्पृश्यता आहे ती आपण स्वीकारली होती, म्हणजे मानसिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा आपण स्वीकारली होती. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात का हा जो बदल आहे तो बदल मी घडवलेला आहे. पुढे म्हणतात मी गेली पंचवीस वर्ष झगडून त्यांना सर्वस्वी सुखी करू शकलो नसलो तरी स्वाभिमान मात्र निर्माण केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हां ठीक आहे, या ठिकाणी मी जे काही त्यांच्यामध्ये पूर्णपणे बदल किंवा परिवर्तन जरी घडू शकलो नसलो, नक्कीच मात्र मी त्यांच्यामधला जो काही स्वाभिमान होता स्वाभिमान मात्र नक्कीच मी जागवलेला आहे.
आणि अन्यायाविरुद्ध झगडण्याचे सामर्थ्य म्हणजे ज्याला आपण पॉलिटिकल कॉन्शियसनेस असं म्हणतो, तो मी नक्कीच निर्माण केला आहे. काही साधेसुधे काम नाही. आणि हे एवढ्या लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची जागरूकता निर्माण करणे किंवा स्वाभिमान निर्माण करणे साधी सुटी किंवा सोपी गोष्ट नाही. आणि ज्या वेळेला खरं तर कुठल्याही प्रकारचं शिक्षण किंवा कुठल्या पूर्ण निरक्षरता होती, तर त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही कार्य केलं ते म्हणजे आपण आपल्या म्हणजे पायाच्या कातड्याचे म्हणजे जरी काही काहीच म्हणजे त्याच्यासाठी आपण तुलना नाही करू शकत किंवा शब्द नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एवढे अनंत उपकार आहेत आपल्या सर्वांवर, जे आपण कधीही आपल्या सात पिढ्यासुद्धा फेडू शकणार नाहीत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढं म्हणतात, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी राजकीय हक्क प्राप्त करून देण्याची आपल्याला पूर्वी दिली कॅबिनेटमध्ये झाडूवाल्याचे सुद्धा काम मिळत नसे, म्हणजे जे आपल्या समाजातील लोक होते. विचार करा, ब्राह्मण जे ही काही वर्णव्यवस्था होती आणि वर्णव्यवस्थेमध्ये आपल्याला एकदम खालच्या खालच्या पण नाही म्हणता येईल, शूद्रामध्ये अतिशूद्र जे होतो ते होतो आपण आणि आपली अवस्था. आणि म्हणून कदाचित मनोज राजा गोसावी यांचं जे गीत आहे, जे की कडूबाई खरात यांनी गायलेलं ते की म्हणजे तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. म्हणजे आपण जे काही अन्न खातो प्रत्येक घासावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. कदाचित त्यांचा जन्म झाला नसता तर आज आपली परिस्थिती खरंच काही सांगू शकत नाही. आज कुठं असतो आणि कोणत्या परिस्थितीत असतो याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि ते आपल्याला त्यांनी उद्धार केला, हे खूप मोठं कार्य आहे. त्यामुळे आपण जे काही त्यांचे विचार आहेत आत्मसात करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि आपल्याच्याने होत आपण तर करायलाच पाहिजे, परंतु आपल्या समाजातील जेवढं होईल तेवढं स्प्रेड करण्याचा प्रयत्न, प्रसार करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. परंतु आता झाले काय की फक्त आपण बोलताना बोलत असतो, पण आत्मसात करण्याची कुणाचीही मानसिकता नसते. जेव्हा जयंती असती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा जन्म आपण सर्वजण अति हर्षोल्हासात सर्वजण साजरे करत असतो, परंतु तेव्हा मॅक्झिमम लोक जे आहेत दारू पिऊन नाचत असतात आणि त्यांना काहीही घेणं देणं नसतं. त्यांना जर सांगितलं की आपण अशा प्रकारचे कार्यक्रम करूया, काही समाजामध्ये जागृती करूया, तर ते मानायला तयार नसतात. आणि काही एक वर्ग असा निर्माण झालेला आहे, जे काही तरुण जे आहेत, जे तरुण मंडळी, त्यांना तर फक्त आणि फक्त डी जे पाहिजे, बाकी काही नको. मग त्याचा फायदा आहे का तोटा आहे याचा काहीही घेणं नाही देणं नाही, फक्त त्यांना नाचण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी डी जे पाहिजे. तर ही मानसिकता खरं तर आपण बदलायला पाहिजे. आपण बदलायला पाहिजे म्हणजे मी बदललो तर माझ्या आजूबाजूचे दोन जरी बदलले तरी तेवढं पुरेसं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणं तेच होतं की मला डोक्यावर घेऊ नका, मला डोक्यात घ्या आणि माझा नावाचा जयजयकार करू नका. जयजयकार करण्याची आवश्यकता नाही आहे. मी जे सांगितलेलं आहे, मी सं जो संदेश दिलेला आहे, माझे जे विचार आहेत ते जर तुम्ही आत्मसात केले, स्वाभिमानाने जगायचं, हे एवढे जर तुम्ही आत्मसात केले तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप पुढं जाऊ शकता. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तिसरी गोष्ट शिक्षण क्षेत्रातील आहे.
पंचवीस वर्षापूर्वी अस्पृश्य समाजाला शिक्षणाची सारी दारे बंद होती. म्हणजे ही आता हे जे स्पीच आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण दिलं होतं एकोणीसशे बावन्नमध्ये आणि बावन्नमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे भाषण दिलं होतं, तर त्याच्यापूर्वी सांगतात की पंचवीस वर्षापूर्वी आपल्या महार समाजातील प्रत्येक लोकांना म्हणजे प्रत्येकाला शिक्षणाची सर्व दारे बंद होती. ओके, शिक्षण घेण्याचा अधिकार आपला कुणालाही नव्हता. तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तुम्ही उघडी करून दिली आहेत. अस्पृश्य मुलांना उच्च शिक्षणाची सोय व्हावी म्हणून सरकारशी झगडून स्कॉलरशिप व फ्रीशिप्स मिळवून दिले आहेत. ही मोठी म्हणजे देणगी आहे. आज जेव्हा आपण कॉलेजमध्ये जातो किंवा आम्ही शिक्षण घेतलं तर जेव्हा म्हणजे बघतो बाकीची फीस आणि आपल्या फीसमधील जी की तफावत, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती ग्रेट होते आणि त्यांचे उपकार म्हणजे असं अक्षरशः त्यांना म्हणजे आपल्याला काय त्यांना शब्द बोलावा, त्यांचं धन्यवाद म्हणजे हे तर खूप छोटासा या शब्दाचे काही तेवढं व्हॅल्यू नाही त्यांच्यासमोर, एवढं महान त्यांचं कार्य आहे. किंवा प्रत्येक शाळा असो, कॉलेज असो, आपण पुढं पुढं जात असतो तर तेव्हा आपल्याला फीस किती म्हणजे अगदी कमी आपल्याला भरावी लागते. आणि हे पूर्ण क्रेडिट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला, आणि विचार करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज नाहीत तरी पण लोक आपल्याला फक्त फक्त त्यांच्या नावावर घाबरतात आणि ते जिवंत असते तर आज काय परिस्थिती वेगळी झाली असती. तर हे खूप ग्रेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आपण ते त्यांचे विचार पाहते की म्हणतात की एवढेच नव्हे तर त्यांना आपले म्हणता येईल असे प्रगतिमान सिद्धार्थ नावाचे कॉलेज त्यांच्यासाठी काढून घेतले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थ कॉलेजसुद्धा हे सर्वांना माहिती आहे. सिद्धार्थ कॉलेज असो, मिलिंद कॉलेज असो, या कॉलेजची स्थापना केली ज्या कॉलेजमध्ये तीन हजार अस्पृश्य विद्यार्थी आहेत. दरवर्षी त्यांना दोन हजार रुपये स्कॉलरशिप दिली जाते आणि त्यांना राहण्यासाठी जोडूनच बोर्डिंगसुद्धा आहे, म्हणजे हॉस्टेल आहे, वसतिगृह आहे. तसेच औरंगाबादला याच कॉलेजची शाखा उघडली आहे, सिद्धार्थ कॉलेजची, मिलिंद कॉलेज. याबद्दलचाही व्हिडिओ ऑलरेडी प्लेलिस्टमध्ये आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि आता एक गोष्ट करण्याची माझ्या मते अपुरी राहिली आहे, ती म्हणजे मुंबई शहरात आपल्या समाजाच्या मालकीचा एक हॉल. तर एक हॉल आहे, ते नाटके, तमाशे, खेळ होतात. केवळ तशा तऱ्हेच्या करमणुकीची करण्यासाठी बांध हॉल बांधण्याचा माझा हेतू नाही. हा हॉल बांधण्यात बांधण्यात माझा एक महत्त्वाचा उद्देश आहे. अस्पृश्य समाजावर हर घडी स्पृश्य हिंदूंकडून खेड्यावर अन्याय होत आहे. आजच मला एक पत्र आले आहे की औरंगाबादच्या एका खेड्यात अस्पृश्य समाजाच्या वस्तीभोवती स्पृश्यांनी तारेचे कुंपण घालून त्यांना कोंडून टाकले आहे आणि त्यांचे जीवन असहाय्य केले आहे. म्हणजे ही काळ तर एकोणीसशे बावन्नचा होता, परंतु आजही अशी काही गावं आहेत, आजही लोकांची मानसिकता फार काही बदललेली नाही, त्यांची अवस्था आजही आहे. कारण जो जातीवाद आहे, जातीवाद आजही गेलेला नाही, फक्त त्याचं स्वरूप जे आहे, त्याचं जे रूप आहे ते बदललेलं आहे.
आज आपण पाहत असतो की जातीवाद हे वेगवेगळ्या तऱ्हेने लोक करत असतात. म्हणजे आज आपण पाहत असतो वेगवेगळी नावे आहेत, त्याच्यासमोर पाटील लावत असतात. पाटील का लावतात? कारण त्यांना एवढंच सांगायचं असतं की आम्ही अस्पृश्य समाजाचे नाही आहेत. म्हणजे त्यांच्या समाजातील लोकांना त्यांना सांगायचं, कारण आपल्यामध्ये गायकवाड आहेत, आपल्यामध्ये पाटील आहेत, तर ते पाटील हिंदूमध्ये सुद्धा आहेत, मराठामध्ये सुद्धा आहेत. म्हणून ते काय लावतात की गायकवाड पाटील, एखाद्याचा एखाद्या व्यक्तीचं नाव असेल गायकवाड तर त्याच्यासमोर ते गायकवाड पाटील लावतात. हे कशासाठी? तर फक्त त्यांना हे सांगायचं की आम्ही अस्पृश्य नाही आहोत, आम्ही दलित नाही आहोत, तर आम्ही मराठा आहोत, आम्ही हिंदू आहोत. म्हणून म्हणजे हे एक प्रकारचा जातीवादच आहे. आजही जातीवादाचं रूप बदललेलं आहे, स्वरूप बदललेलं आहे, परंतु जातीवाद पूर्णपणे गेलेला नाही. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अस्पृश्य समाजावर हर घडी हिंदू कडून खेड्यावर अन्याय होत असतो. आजच मला एक पत्र आले आहे आणि औरंगाबादच्या एका खेड्यात अस्पृश्य समाजाच्या वस्तीभोवती स्पृश्यांनी तारेचे कुंपण घालून त्यांना कोंडून टाकले, त्यांचे जीवन असहाय्य केले. अशा एक ना दोन हजार तक्रारी माझ्याकडे येत आहेत. ती दुःखे तुमच्यापेक्षा मला जास्त छळतात. ह्या दुःखाचे निवारण करण्यास एक मध्यवर्ती निधी हवे, पैशाची जरुरी आहे. म्हणजे तेव्हाही आपला समाज तेवढा आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हता, आज आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला आहे. परंतु जे आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आहेत त्यांनी पूर्णपणे समाजाकडे पाठ फिरवली आहे. जेवढा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका भा म्हणजे जेव्हा नानकचंद रत्तू यांचं Reminiscence and Remembrance of Doctor Babasaheb Ambedkar हे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये नानक चंदू यांनी लिहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अति आकांताने रडत रडत म्हणतात की मला अपेक्षा होती, मला म्हणजे मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया है. मला अपेक्षा होती माझा जो समाज आहे, माझ्या समाजातील लोकं आहे जे शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, ते पुढं जाऊन माझ्या समाजाला पुढं नेतील, परंतु तसं झालेलं नाही. म्हणून म्हणतात की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया. तर डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की पैशाची खूप आवश्यकता आहे. दुसरी ही की या सर्व तक्रारी एकत्र जमवून ठेवण्यासाठी मुंबईला आपल्या समाजाची एक मध्यवर्ती कचेरी अडचण दूर होईल. आणि म्हणून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, केवळ माझे नाव जय जयकार करण्यापेक्षा जी गोष्ट माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, मोलाची आहे, ती करण्यासाठी प्राणाचे प्राणाच्या मोलाचे तुम्ही झटा, प्राणाच्या म्हणजे काय म्हणतात, प्राणाच्या मोलाने तुम्ही झटा. मी हॉल बांधण्याच्या कार्याला फार मोठे महत्त्व देतो. त्यामुळे अस्पृश्य समाजावर खेडोपाडी घडणाऱ्या अत्याचाराचे तात्काळ आपल्याला निर्दालन करता येईल. तेव्हा तीन महिन्याच्या आता आत तुम्ही या कार्यक्रमासाठी खेड्यापाड्यातून एक लाख रुपये जमवून पाठवा. प्रत्येक गावामधून दहा रुपये जमवा आणि Mumbai scheduled caste improvement trustee सेक्रेटरी जे आहेत शांताराम अनाजी उपशाम यांच्याकडे पाठवा. तो हॉल बांधण्यास मला दसऱ्याला सुरुवात करायची आहे. मला एक लाख रुपयाची तूट आहे. तेव्हा प्रत्येक गावाकडून दहा दहा रुपये प्रमाणे तालुक्यातून एक एक हजार रुपये जमून पाठवण्याचे कामाला आजपासून लागा. तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केलं होतं सतरा ऑगस्ट रोजी एकोणीसशे बावन्न रोजी. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण इतिहास किंवा त्यांची आत्मचरित्र जर पाहिलं तर त्यांनी त्यांच्या जीवनातील, त्यांच्या दिवसातील चोवीस तास हे फक्त आणि फक्त अस्पृश्यांच्या उद्धारासाठी खर्च केलेले आहेत. एवढे कार्य किंवा एवढे कष्ट जगातील कुठल्याही नेत्याने, कुठल्याही लीडरने किंवा कुठल्याही व्यक्तीने समाजासाठी केलेले नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महामानव हे खूप कमी म्हणजे ज पृथ्वीवरती जन्म घेतात आणि असे व्यक्ती यांना म्हणजे शब्द नसतात यांची प्रशंसा करण्यासाठी. तर मित्रांनो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण होतं. कदाचित तुम्ही यापूर्वी हा प्रसंग माहिती नसेल म्हणून हा यूट्यूबवरती मी घेण्याचा प्रयत्न केला. जर तुम्ही तुम्हाला या प्रज्ञाप्रवाह यूट्यूब चॅनलवरती जे काही कंटेंट आहे तो कंटेंट जर आवडत असेल तर प्रज्ञाप्रवाह यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या वैचारिक व्हिडिओचे अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. ओके, आज इथेच थांबूया. आणि जे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करा, कारण तुम्ही बऱ्याच वेळेला लाईक करत नाही. ती लाईक म्हणजे एक प्रकारची एनर्जी असते आणि जो मार्ग आम्ही धरलेला आहे तो मार्ग योग्य आहे त्याची एक पावती असते. म्हणून लाईक करत चला. आणि तुम्हाला काही खटकत असेल की तुम्हाला काही आवडत नसेल तर ती गोष्टसुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. ओके, आजच्यासाठी इथंच थांबूया. परत भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.